अशोक काशीराम इंगवले.
इंगोले दादा, आता तुमच्या खिशाला राष्ट्रवादीचा लोगो दिसतोय, तुम्ही ब- राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात का?
हा. हा.
बरं. आता राज्याच्या राजकारणात काल एक दुःखद घटना घडली. अजितदादा आता हयातीत नाही आहेत.
बर.
मग राष्ट्रवादी दोन्ही पक्ष असतील अशी चर्चा आहे किंवा दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे, तर राष्ट्रवादी कार्यकर्ते म्हणून तुमची काय भावना आहे?
चांगली गोष्ट आहे ना, एकत्र आलीच पाहिजेत ना. ते एकत्रच होते ना पहिले, पहिले एकत्रच होते, पण कामाकरता गेला अजितदादा, तो काही पक्ष बदलून नाही गेला, पक्ष त्याचा जागेवर ठेवूनच तो त्यांच्यात गेला होता. कामं किती झाली त्याच्यामुळं,
अजितदादा दादा अजितदादा जाण्याच्या आणि किती नुकसान झालं या पक्षाचं, राज्याचं?
लय नुकसान झालं, भरपूर नुकसान झालं. असा माणूसच नाही आता, असं जर बघितलं ना, असा माणूसच नाही आता बघा. अजितदादा म्हणजे अजितदादाच होता.
तुमची काय आठवण आहे? तुम्ही त्यांना कधी पाहिलं शेवट?
लय वेळा आता आम्ही त्याच गटातली माणसं म्हणले होते, पाहिलं का अनेक वेळा सभा झाल्या आमच्याकडं, आणि तो बोलला जे बोलल ते करीतच होता, असा अजितदादा होता.
तुमचा कधी वैयक्तिक त्यांच्यासोबत भेटीगाठी झाली, संबंध आला का?
भेट नाही झाली, जवळ नाही झाली भेट, पण सभेला आम्ही त्याची एकही सभा सोडली नाही. आम्ही नेहमी सभेला असायचो त्यांच्या, फार बारामतीला सुद्धा गेलेलो आहे मी. मग बघा
आता साधारणतः पक्षाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कार्यकर्ता
होईल होईल होईल, आहेत आहेत माणसं तशी. आता आमचे सुद्धा साहेब दिलीप पाटील सुद्धा एक नंबर माणूस आहे. आमच्याकडे लागन तेवढी तालुक्यात कामं केलेत त्यांनी, दिलीप पाटील यांनीच केली. आज जवळजवळ सहा सात वेळा मंत्री झालाय तो दिलीप पाटील.
मग आता एवढं
आमच्याकडं आमच्याकडं इंगवलेवाडीला साठ घराची वस्ती आहे, तीन तलाव केले, प्यायला पाणी नव्हतं आम्हाला, शेतीला रस्ते बिस्ते सगळं एकदम लाईट बीट सगळं व्यवस्थित केले बघा. लिंबा धरणाला किटी बंधारे बांधून शेतीला पाणी दिले
नाही, विकास कामं एवढी झाली, निधी आला, याला आप- अं, हातभार अजितदादांचा कुठं एक प्रकारे होता का?
आहे ना. लय जोरात लय जोरात हातभार. असं कसं आता उपमुख्यमंत्री म्हणल्यानंतर हा अर्थ खाते होतं त्यांच्याकडे होतं ना, बरोबर आहे.
अर्थमंत्री पण होते. मग आता
हे लोक निधी मागितली ना अजित आता देतच होता त्यांना, द्यायचंच तुम्हाला सांगतो. मग बघा अशी माणसं होणेच नाही हो. लय अति दुःख झाले हे गेले ना, लय वाईट झाले.
ऐन निवडणुकीच्या प्रसंगात
मग कसं मग कसं हा निवडणूक तरी पण लोक आता लोक त्यांना जरी गेले तरी लोक त्यांच्याच पाठीमागे राहणार आहे, पक्ष बदलणार नाही,
येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाला लोक प्रतिसाद देतील?
देणार लय वेळा. आता बघा ना, आढळराव आलेत, स्वतः हिंडतात आढळराव, आढळराव सुद्धा राष्ट्रवादीमध्येच आहेत ना, चांगली कामं करतात, दोघांनी चांगली लावून धरलं होतं. पण आता ह्या वेळेला आढळराव पडला होता, तो कोल्हे निवडून आला, त्यांनी आज तोंड सुद्धा नाही दाखवलं आतापर्यंत इथं बघा. आता तोही राष्ट्रवादीमध्ये आलाय.
मग पहा
आता येणाऱ्या निवडणुकीत काय वाटतंय आपल्या तालुक्यामध्ये किती सीट राष्ट्रवादीची लागतील?
भरपूर राहतील, सत्ताच राष्ट्रवादीची राहील, सत्ताच राष्ट्रवादीची राहणार, कारण काम करणारी माणसं हीच आहेत हो तालुक्यात, दुसरी नाही.
नाही पण राष्ट्रवादीवरती किंवा दिलीप वळसे पाटलावर टीका करताना समोरची माणसं म्हणतात की घराणेशाही, पंचेचाळीस वर्ष आमदारकी भोगली, विकास काहीच केला नाही,
ही आता घरा अहो तर घरा विकास केला नाही असं कोण म्हणतं का? तुम्हाला दाखवून देऊ आम्ही सगळं विकास.
विरोधक असं म्हणतात.
हे ते चुकीचं बोलणं आहे त्यांचं, त्याला काय अर्थ नाही त्या बोलण्याला. यांनी काय केलं मग? हे जर आता निवडणुकीला उभे राहिले, आता जिल्हा परिषद सदस्य होता पहिला कोण, देवीदास दरेकर, काय केलं त्यांनी? एक मशीन दिली, तुम्हाला सांगतो, फिल्टर मशीन, ती सुद्धा बंद पडली. जे ज्या दिवशी आणून दिली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जी बंद पडली तर आता बंदच आहे आमच्या इथं स्वतः. काय ही कामं म्हणायची का यांची? फिल्टर मशीन
हा शाश्वत विकास आहे का?
कसा मग सांगा ना तुम्ही आता. नाही ना विकास, तो लबाडीचा विकास हा सगळा. नुसतं बोलायचं एक आणि करायचं एक, काय त्याचा उपयोग आहे त्याचा?
जिल्हा परिषदच्या ते माध्यमातून जे काही निधी आला असेल त्याच्यामध्ये अजितदादा एक पालकमंत्री म्हणून त्यांचा हातभार होता का कुठे?
हो तर चांगला, अहो लय मोठी वचक ही, साधी सुधी वचक नव्हती अजितदादाची. अजितदादा बोलत होता ते करीतच होता, आणि जे न होणार आहे ना तो नाही म्हणायचा. तुम्हाला सांगतो, हे होणार नाही, स्पष्ट बोलायचं, असं गुईत नाही कधी ठेवलं बोलणं त्यांनी.
स्पष्ट बोल.
लय राजेश माणूस, मी सांगतो ना, असा माणूसच नाही हो. आज जरी एवढे भाजप बीजप जरी आहे, हे काय चाललंय, सगळा गोंधळ चाललाय अहो. भाजप जरी सत्तेत आहे ना, आता दोन्ही काही सत्तेत असल्यामुळं काही करी सुटले ना, काही करी सुटले. काय रीतिरिवाज राहिलाय त्यांच्या, मला सांगा.
दादांच्या नसण्याने आता पुणे जिल्हा असेल, आंबेगाव तालुका असेल, किती मागं जाईल, पुढे जाईल?
भरपूर मागे जाईल, भरपूर जाईल. आता तो महेश लांडगे, तुम्ही मला सांगा कसा बोलत होता, मला सांगा ना तुम्ही, किती चुकीचं बोलला तो. हा
नाही, ते निवडणुकीमध्ये राजकीय टीका असतात, प्रत्येकाचे वैयक्तिक हितसंबंध असतात.
अहो असतात पण योग्य नाही ना. तो बठ्ठा माणूस होता का अजितदादा? बठ्ठा होता का मला सांगा?
पालकमंत्री होते राज, उपमुख्यमंत्री होते,
मग सांगा ना तुम्ही, काम करणार त्याच्याशी कसं बोललं पाहिजे, काय केलं महेश लांडगेंनी, काय केलं मला सांगा तुम्ही. काय महेश दादाची कामं मला सांगा ना. दोन नंबरचे धंदे करायचे हे, हा कोयता गँगन दुनियादारीन काय पद्धत आहे हो ते पुण्यामध्ये, मला सांगा ना तुम्ही. ते यांचं कुणी यांचं लक्ष आहे का मग त्या गोष्टीवरती? काय कामं करतात हे मग? आमदार होता ना तो तिथला, ही कोयता गँगनी कसा कसा गोंधळ चाललाय तिथे, चाललाय का नाही चालला? मग या आमदाराला समजत नाही का हे?
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
असं नाही ना हो. चुकीच्या कामाला चुकीचंच म्हटलं पाहिजे, बरोबरीला बरोबरच म्हटलं पाहिजे. अशा मताची मंडळी आम्ही आहोत. आम्ही चुकीचं बोलणारच नाही, चुकीचं नाही बोलणार आम्ही.
आता अजितदादांचा हा जो बिल्ला आहे तुमच्या खिशाला, हा आधीपासून असतोय का आत्ता एवढ्यातच लावला निवडणूक म्हणून?
हो आधीपासूनच आहे, आधीपासूनच.
तर तुमचं चांगलं प्रेम आहे अजितदादावरती वैयक्तिक.
हो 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 हो. अहो पवार दादा आपला शरद पवारावरती आमचं प्रेम आहे. पवार साहेब एक नंबरचा माणूस, शेतकऱ्यांचा वाली तोच आहे. नाही तर महाराष्ट्रात कोण होतं मला सांगा ना. हम्म अजितदादा आणि शरद पवारच होता शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलणार, काही मिळून देणारा तीच माणसं. मग असं आहे ना,
आता तुम्हाला कार्यकर्त्यांना दुःख झालं म्हणताय, म्हणजे दुःखात सावरण्यासाठी काय तर लोकांना आव्हान असेल निवडणुकीत तुमचं?
चांगलं आव्हान आहे, चांगलं आव्हान आहे, चांगले प्रतिसाद सगळा चांगला आहे. कारण तालुक्यात साहेबांनी दिलीप वळसे पाटलांनी कामं केलेत ना, भरपूर कामं केलेत. कामं नाही असं नाही. आता माझ्या माझ्या वस्तीमध्ये पंधरा लाखाचा रस्ता केलाय आता शेतात जाया करता. मग बघा, पानन नाही, आमदार निधीतून पैसे घातले, पण शेत खराब झाला होता, पहिला होता रस्ता खराब झाला होता.
आनंद रस्ता का?
आता त्याच्यावर पंधरा लाख रुपये टाकून एकदम रस्ता ओके केला डांबरीकरण.
घोडेगाव एक घोडेगाव आणि घोडेगाव परिसर एक काय समजला याचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे.
हा,
आता कुठेतरी राष्ट्रवादीचं मतदार घटलं ह्या विधानसभेला दिसलं, काय कारण असू शकतं?
ते विधानसभेला घटलं म्हणजे कसं, पवार साहेबाला सोडलं दिलीप पाटलांनी. तुम्हाला सांगतो, दिलीप पाटलाला शरद पवारांनी भरपूर सांभाळलं. वास्तविक सोडायला नको पाहिजे होता, परंतु त्यांनी का सोडलं का, जर पाच वर्ष असा बाजूला राहिला असता पवार साहेबा माग, तर निधी वगैरे काही मिळाला नसता, जनसेवा करायला भेटली नसती. त्याच्यामुळं जनसेवे करतात ते गेले, बाकी नाही काही फायदा झाला ना जनतेचा.
जनतेचा फायदा.
हो,
धन्यवाद.
ओके.